नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण आहे ना छानपैकी लाल मटण बनवूया. तर इथे मी मटण आहे ना चांगलं छानपैकी धुवून घेतलेलं आहे. त्याच्यावर आहे ना थोडी कसुरी मेथी टाकत आहे, थोडेसे कोथिंबीर टाकत आहे आणि इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे, ते पण त्याच्यावर छानपैकी टाकत आहे. आणि हे आहे ना एकत्र सगळं मेल्ट करून आहे ना एक दहा ते पंधरा मिनटं आपण असंच ठेवून देऊया. हे पहा मैत्रिणींनो, इथे मी आहे ना थोडं टमाटे कापून घेतलेले आहे दोन तीन, कांदा काप बारीक कापून घेतलेला आहे चार पाच, आणि इथे आहे ना म मसाला म्हणून मी आहे ना लसूण, आलं, हळद, लाल मिरची, इथे आहे ना दालचिनी, इथे थोडंसं वेलची, दोन तीन वेलची आणि हे तेजपत्ता. तर हे आहे ना हा मसाला हा आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत आणि हे कांदा टमाटा आपण परतायला टाकूया. मैत्रिणी छानपैकी कांदा टमाटा इथं परतून झालेला आहे. इथे आहे ना मी जे इथे आहे ना मी जे काढला होता ना मसाला हा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, तो आपण आता याच्यात टाकूया. हे पहा, याच्यात आपण हे मसाला ॲड केलेला आहे. आता आहे ना आपण हे जे मटण आहे ना आपण ठेवलं होतं ना ते आपण याच्यात टाकूया आता. आता याच्यात आहे ना थोडंसं पाणी आपण टाकूया आणि तीन शिट्ट्या घेऊया. आता आहे ना आपण इथं कुकरला झाकण लावणार आहोत आणि तीन शिट्ट्या घेणार आहोत. हे पहा मैत्रिणी, किती सुंदर असं लाल आपलं मटण तयार झालेलं आहे, हे पाहू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की मटण बनवा आणि खाऊन बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय.